नमः पार्वती पतये, हर हर महादेव. पवित्र सलिला गोदामाईच्या तीरावर वसलेलं आणि रामचंद्र प्रभूंच्या पादस्पर्शाने पुनीत झालेला हा सर्व भाग आहे. नाशिक पासून तर नांदेडपर्यंत हा सगळा जो भाग याला दंडकारण्य असं म्हणतात. आणि वनवासाच्या कालावधी प्रभू रामचंद्र या सर्व परिसरामध्ये राहिले आणि प्रभू रामचंद्राचा नियम असा होता की सकाळी रोज शिवपूजा करायची. म्हणून इतिहास असा आहे की गोदावरीच्या तीरावर असलेले सर्वच जे शिवलिंग आहे ते रामचंद्र प्रभू यांनी स्थापन केलेले आहेत. इथं कायगाव टोपी स्थान आहे आणि इथं सिद्धेश्वराचं अतिशय पुरातन पेशवेकालीन आणि अतिशय सुंदर असं बांधकामाचा उत्तम नमुना, सुंदर मंदिर असलेलं हे स्थान आहे. आज आपण संध्याकाळी इथं आलोय आणि आरतीचा योग प्राप्त झाला. आदरणीय बाबाजी की रोज ते इथं पूजा करतात. नाव काय बाबाजी?
अण्णासाहेब मते.
अण्णासाहेब अण्णासाहेब मते, हरिभक्त परायण अण्णासाहेब मते बाबा रोज इथं पूजा करतात.
मते.
आणि इथं आल्यानंतर मांगल्याने आम्ही भारावून गेलो की ते घंट तो घंटानाद, संध्याकाळची आरती आणि जणू काय साक्षात रामचंद्र प्रभूच या सगळ्या आयोजनामध्ये सहभागी आहे अशी अनुभूती नक्कीच आली आहे. खर तर बाहेर भक्तीचे स्तोम माजवणारे बरेच लोक आहेत, परंतु असे जे महापुरुष आहेत की ते निष्ठेने रोज पूजा आरती करतात आणि त्यामुळे आपली संस्कृती अबाधित आहे. म्हणून बाबांना काहीच इथला महिमा आणि इथली पूजा अर्चा या संबंधाने थोडंसं विचारून आपल्यालाही या स्थानाचा लाभ व्हावा म्हणून आपण बाबाजींना थोडेसे काही प्रश्न विचारू. बाबाजी, हे जे स्थान आहे याचं नाव पहिलं काय आहे ते सांगा.
हे पूर्वी इथं दंडकारण्य म्हणजे शेती होती.
अच्छा
गाव तिकडं होतं आमचं.
अच्छा,
इथं नांगर चालू असताना वर रस्ता आलो, मग ते पूर्वीच्या लोकांनी ते उकरलं, मग पिंड इतकी वर उंच आली ते लोकांना गॅरंटी वाटलं नाही पिंड किती खोली.
बर, अच्छा, बर बर, ठावला गेला तिथे.
ते नाही पन्नास फूट खाली खोदत नेलं, तर पिंड खाली खाली गेली.
बर
तरी ते वीस फूट बांधकाम केलेलं आहे खाली याचं.
बर बर बर, अच्छा अच्छा, म्हणजे याच्या खाली तळघर आहे.
खाली तळघर आहे. हा, तर याच्या खाली तळघर आहे. त्याने असं मंदिर ते एवढं बांधकाम केलेलं आहे. पिंडीची उंची तिथं दाखवून दिलेली आहे.
म्हणजे वास्तवामध्ये आपल्याला पिंड वर जेवढी दिसते तेवढी दृश्यामध्ये पण अदृश्यामध्ये अनेक रहस्य इथं खाली याच्यामध्ये आहे. खरं तर किती अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या या ठिकाणी केली आणि या भूमीमध्ये किती रहस्य असेल माहिती नाही. बाबाजी आपल्याला सांगतात की खाली हे जी पिंड आहे हे किती फुटापर्यंत हिचा ठावच लागलेला नाहीये, अशी व्यापकता आहे.
मग त्या बरेच दिवस काही वर्ष हजार पाचशे वर्ष पिंड अशी उघड्यावर राहिली.
बर.
मग आता त्यांनी विचार केला की असं मंदिर बांधणारा माणूस शोधला पाहिजे.
वा,
मग ते पेशव्यांचे सावकार होते विष्णू महादेव गजरे.
व्यवस्थित तुम्ही घ्या बरं का, ते जे सांगताय हे फक्त पौराणिक नाही तर याला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि पेशवेकालीन हे सगळं घडलंय.
तर मग ते विष्णू महादेव गजरे, ते विष्णूचं मंदिर आहे गजरे, ते विष्णूचं आहे.
गद्रे नाव आहे. हा,
त्यांच्या वडिलाचं नाव महादेव होते, महादेव.
अच्छा.
त्यांचं आडनाव गजरे होते, गजरा देवी.
ते कुठले?
पुण्याचे, पुणे पेशव्यांचे सावकार पैसा.
पुण्याचे पेशव्यांचे सावकार.
मग त्यांनी त्यांना येता येता शोधता शोधता एक महिना गेला.
अच्छा.
मग ते इथं आले, ते सांगितलं आता मंदिर काय आता ते त्या काळात हे मंदिर तीन लाख तीन हजार कमी एक लाख होतं.
अरे बाप, किती वर्ष झाले?
आता पेशव्यांची म्हणजे चारशे साडे साडेचारशे वर्ष त्या काळात त्यांनी बांधून ठेवलेले मंदिर आहे.
साधारण चारशे वर्षाच्या अगोदर. अच्छा अच्छा.
त्यांची परंपरा पुढे हे सगळे ब्राह्मण वस्ती होती.
बर.
आप आपल्या लोकांना वर्षातून एकदाच तिथं पिंडीला हात लावायचा अधिकार होता.
अच्छा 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 अच्छा. पूर्वी म्हणजे
ही शिवरात्र ते शिवरात्र वर्षातून एकदा ब्राह्मण लोकांची पूजा तीन टाईम, नगारे वाजायचे इथं.
अच्छा. हा, अच्छा. वा वा, म्हणजे एक काळ असा भक्तीने भरलेला हा सगळा परिसर होता.
हा भरलेला आहे काळ.
हा.
ते आमचे वंशे गोदाजी पाटील टोकेकर, टोकेकर वासुदेव महाराजाचे समकालीन,
गोदाजी पाटील टोके. अच्छा. वासुदेव महाराज,
तुकाराम महाराजांचे वंशे वासुदेव त्यांचे एक महिन्याची पुण्यात इथं कार्यक्रम असतो ना देऊळ वाड्यात.
वासुदेव महाराज. हा हा, हो हो, देववाड्यामध्ये.
हा मग त्यांचे आमचे ते ते समकालीन गोदाजी पाटील आणि वासुदेव महाराज.
वा वा वा
मग त्यांचं ते आमच्या घराण्याला अधिकार होता इथं पूजा करायचं परंपरेनं वंश.
वा वा. ते तुम्हाला परंपरेने, वंश परंपरेने.
बाकीच्या लोकांना नव्हता. आमचा नैवेद्य चालत होता, पूजा चालत होती.
वा वा.
हा मग
म्हणजे आपण क्षत्रिय असून आपल्याला हा अधिकार मिळाला.
हा मग आणि ते परंपरा म्हणजे वासुदेव महाराजांचे त्यांचे समकालीन असल्यामुळे ते कीर्तन मग हा हा आता त्यांचं तर पूर्वी असं होतं, ग्वाल्हेर सरकार, शिंदे सरकार, त्यांनी एक महानुभाव आपल्यावर सांप्रदायिक कार्यक्रम होऊन देत नव्हता.
साक्षात तुकाराम महाराजांची ती परंपरा असल्या कारणाने त्याला कोण बाद करणार? बरोबर आहे, शिंदे सरकार. हो. अच्छा, इथं होऊ देत नव्हते.
नाही नाही कुठं ते ग्वाल्हेरला.
कुठं होऊ देत नव्हते? अच्छा अच्छा अच्छा, राज्य तिथं असल्यामुळे.
हा राजा तो काहीतरी जादूटोणा करायचा.
बर बर.
मग आमचे बाई एक गोदाजी पाटील गेले ग्वाल्हेरला, कीर्तन करायचं.
वा. अच्छा.
ते राजे म्हणले महाराज कीर्तन होणे देत. ते सांगितलं माणसंच मारतो मरतो मी मेलो तर.
वा वा वा.
मग ते हा मग ते कीर्तन केलं.
निर्भयतेने त्यांनी ते कीर्तन सुरू केलं.
मग ते विठ्ठल विठ्ठलाचं गजर त्यांचं आणि ज्याच्या तोंडात विठ्ठल नसल त्याला ते टाचणी येऊन घुसल्या.
बर.
ते विठ्ठल विठ्ठलचा गजर झाला. गोदाजी पाटलांना राजाला सांगितलं जा त्याची नोंद करा आता.
बर.
<laughs> मग ते परंपरा जाते ना, तो पैसे द्यायला त्यांनी सांगितलं आम्ही पैसे घेत नाही. मग ते परंपरा बाराशे रुपये वर्षाला ब हे तुमच्या देवाला पूजा त्याला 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 याला हे त्यांचे सरकार पद्धत पाठवा ग्वाल्हेरवरून पाठवायचे.
शिंदे सरकारने सुरू केलं. बरोबर.
ते पन्नासच्या बावा एकावन्न सालापर्यंत चाललं. पुढं सगळं बदल झाला. ते आमच्याकडे ते सनदी होत्या त्यांनी त्या जप्त केल्या आणि तेव्हापासून बंद झालं. ते असा उल्लेख देवकर सांगत असते कीर्तनात.
बरं बरं म्हणजे देहूकर परंपरेचा तुम्हाला व्यक्त पण आहे.
<laughs> हा मग देवकर परंपरेचा मग तिथं जाऊ तिथं आमच्या आमच्या आत्या तिथं दिल्या काकांना.
वा.
<laughs>
म्हणजे महाराज आपण एक बघा, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वैष्णव संप्रदायाचा प्रचार पूर्ण आयुष्यभर केला, परंतु वारकरी संप्रदायाचा हा महिमा आहे की हरिहरा भेद नाही नका करू वाद. जे हरी आणि हर यांचं ऐक्य वारकरी संप्रदायाने महाराष्ट्रामध्ये घडून आणलं. आणि त्याचा एक उत्तम नमुना आपण बघू शकतो की बाबा वारकरी आहे, तुळशीची माळ त्यांच्या गळ्यामध्ये आहे आणि पूजन शिव शिवलिंगाचं म्हणजे भगवान शिवांचं करतात. हा अलौकिक महिमा आणि अलौकिक समन्वय केवळ आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतो. त्याचं कारण जर काय असेल तर या महाराष्ट्रामध्ये झालेली अखंड उज्ज्वल ओजस्वी तेजस्वी आणि दैदिप्यमान संत परंपरा. अजून पुढे काय?
आता ज्यावेळेस चांगदेव महाराजांनी समाधीस्थ केलं
बरोबर आहे. चांगदेव महाराज म्हणजे पुणतांबा जोडच आहे.
पुणतांबा, मग तिथून मा पांडुरंग माऊली माऊलीला समाधी दिली, मग पुरतांब्याला दिली, सोपकात निवृत्तीनाथ नामदेव महाराज हे ते समाधीस्थ तिथं पुरतांब्याला झाल्यानंतर नेवाशाला आले.
हा वा वा हो हो वा.
नेवाशाला आल्यानंतर तिथे एक मुक्काम केला. मग पांडुरंग म्हणले इथं जवळ एक टिकेश्वर, म्हणजे त्यांनी टिकेश्वर नाव ठेवलं.
टिकेश्वर असं नाव आहे.
हा का एक टिकेश्वर समोर गाव आहे, तिथं स्वयंभू स्थान आहे, मूर्ती पा याची, आपण तिथं दर्शन करून मग पुढचा मार्ग.
हो, शिवलिंग आहे भगवान शिव.
हा मग नामदेव महाराज इथं आलं, नामदेव महाराज म्हणले एक मुक्काम आणखीन करावं असं वाटतं हिशोबात बघू.
वा वा. इथलं शिवालय.
पाटील मी ह्या देवाला दीडशे एकर जमीन उद्या नाव करू.
वा वा. म्हणजे आता इथे हे नोंद करण्यासारखे आहे की जे मुस्लिम राजवटीतले माणसं इथं हे मंदिर तोडण्यासाठी आले होते, पण इथला महिमा पाहिल्यानंतर ते म्हणाले की दीडशे एकर जमीन या देवस्थानाला आम्ही इनाम देतो. असा हा महिमा या स्थानाचा आहे.
हा मग ते नाही दीडशे एकर जमीन देवाच्या नावाने करून दिली. त्या देवाला साडेतीनशे चारशे एकर जमीन आहे. ते पूर्वीच्या काळात खानदान लावायचे संकलित खाते. पूर्वी ते ज्या बा ब्राह्मणाचे वंश त्यांचे मालकी होती, जागीरदार होते ते, त्यांची ट्रस्ट होती.
वा,
आज त्यांच्या चालत आहे.
अच्छा,
मग आता हे पुरंदर भोसले गेलं, त्यांचं काही इथं चालत नाही आता. पण त्यांचं ते त्यांनी गावात या नावानं मंदिर बांधलं आणि ते त्यांची परंपरा चालू आहे. संघाने जुना केलं
चार
असा इतिहास आहे.
खूप चांगला इतिहास आणि बाबाजी इतक्या उज्ज्वल प्रकारे आपण सांगितला. एवढं सगळं पाहण्यासाठी आम्हाला अनेक ग्रंथ, अनेक नोंदी, अनेक संधी पाहावं लागतात, परंतु आपण अतिशय सुलभतेने हे सगळं सांगितलं. आजच्या काळामध्ये कुठलाही आपल्याकडं दुसरे अधिकार नाही, परंतु भक्तिभावाने आपण रोज पूजा करता या ठिकाणी.
मग माऊली महाराज देवकर यांचं कीर्तन इथं देवगडला झालं.
माऊली महाराज बर, आता बघू शकता एखाद्या अठरा वर्षाच्या मुलालाही लाजवेल अशा प्रकारचा त्यांचा उत्साह आणि भगवानच्या भगवान शिवांच्या भक्तीनं परिपूर्ण झालेलं जीवन. बाबांच्या सानिध्यामध्ये खूपच चांगली माहिती ऐकायला मिळाली. आपण भगवान शिवांकडे प्रार्थना करूया की शिवांची उपासना करण्यासाठी बाबांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभावं. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.